मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व पीएल ग्रुपचे सदस्य मंगेश कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व पीएल ग्रुपचे सदस्य मंगेश कोतकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. रिपाईचे नेते प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नाना लोंढे, माजी नगरसेविका सौदीक्षाताई लोंढे, भूषण लोंढे यांनी मंगेश कोतकर यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त प्रबुद्धनगर येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षकवृंद गोकुळ हिरे, तुषार सांगळे, विशाल भोईर, बारको टकले, श्रीमती सुनीता धोंगडे, योगिता सांगळे, संस्थापक रवी सरकटे आदी उपस्थित होते. तर मंगेश कोतकर यांना भारत खडांगळे, सुनील पवार, तेजस लोखंडे, जगदीश पाटील, अक्षय कडलग, अभिषेक कोतकर व मित्रपरिवाराने शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन आकाश बकरे, विशेष प्रतिनिधी सन्मान. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.